नमस्कार, जय शिवराय. मी सौ अनिता मंगेश जगताप, एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातून मी उभे आहे आणि आपलं चिन्ह आहे धनुष्यबाण. आज आपल्या 15 दिवस चाललेल्या या सभेची सांगता होत आहे आणि पूर्ण शाहूनगरवासियांचे मी आभार मानत आहे. आज आपण जो शाहूनगरमध्ये जो सर्वे केला किंवा घरोघरी जे 15 दिवस झालं आपण जात आहेत, त्या सर्वेमधून बऱ्याचशाच समस्या, बऱ्याचशाच अडचणी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. प्रत्येक घरी आणि प्रत्येक एरियामध्ये जाऊन जो गृह सर्वे झाला त्याच्यामध्ये ज्या रस्त्याच्या समस्या आहेत किंवा स्ट्रीट लाईटच्या समस्या आहे, ह्या तर आपल्या समस्या आहेतच, त्याच्यापेक्षा ही मोठी समस्या आज बिबट्याची आहे, जी की त्या बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात झाल्यामुळे लोकांना घराबाहेर राहणं मुश्किल पडलेलं आहे किंवा मुलांनाही घराबाहेर पडणं मुश्किल पडलेलं आहे. आज त्याच्यासाठी तर आपल्याला मी वन अधिकाऱ्यांशी संवाद साधून त्याच्यासाठी पण निवेदन केलेलं आहे. आज आपल्या प्रभागामध्ये ज्या ज्या पद्धतीने जो प्रचार झाला आणि जो शाहूनगरवासियांनी जो विश्वास किंवा मला जे प्रेम मिळालं त्यांचे तर मी कायमस्वरूपी ऋणी राहणार आहे. आज प्रत्येक घरामध्ये किंवा प्रत्येकाच्या अडचणी फार वेगवेगळ्या आहेत. सांगायचं झालं तर प्रत्येक समस्या ही मोठीच आहे. म्हणजे आज जर आपल्यामध्ये आज आपल्या इथं शाहूनगरवासियांमध्ये पोलीस चौकी नाही आहे किंवा आरोग्य केंद्र नाही आहे. महत्त्वाची जर म्हणायचं समस्या तर म्हणजे वृद्धांमध्ये तर भरपूर मोठा समस्या आहे. त्यांच्यामध्ये त्यांना जे ओपन पीस आहेत तर तिथं नाना नानी पार्क करणं गरजेचं आहे किंवा लहान मुलांसाठी तिथं चिल्ड्रन गार्डन बनवण्यासाठी पण पाठपुरावा करावा लागणार आहे. या ज्या समस्या आहेत त्या तर 100% मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपण शाहूनगरवासियांना असं मी आव्हान करते की त्यांनी कुठल्याही लोभाला किंवा त्याला बळी पडू नये. मी असं शाहूनगरवासियांच्या जनतेला आव्हान करून सांगते, प्रत्येक मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आणि सांगायचं झालं तर शाहूनगरवासियामध्ये सगळे सुज्ञ आहेत आणि त्यांनी त्यांचा मताचा अधिकार चांगल्या पद्धतीनं करावा. धनुष्य चिन्हाचं बटन दाबून सर्वाधिक सर्व लोकांनी मतदान करावे अशी मी नम्र विनंती करते. जय शिवराय.